जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी पुकारलेले आंदोलन राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनानंतर थांबवण्यात आलेले आहे. तत्पूर्वी मराठा समाजाला देण्यात येणारे आरक्षण टिकले पाहिजे यासाठी सर्वेक्षण करण्याचे आदेश राज्य सरकारने राज्य मागासवर्ग आयोगाला दिले होते. त्यानुसार 23 जानेवारीपासून मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक मागासलेपणा तपासण्यासाठी राज्यात सर्वेक्षण सुरू केले होते आणि 31 जानेवारी 2024 पर्यंत या सर्वेक्षणाचा कालावधी होता. पण सर्वेक्षणासाठी महानगरपालिकेचे कर्मचारी घरोघरी गेले असताना त्यांना वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागत होता. त्यामुळे काही ठिकाणी सर्वेक्षणात आणखीन कालावधीची आवश्यकता असल्याने या सर्वेक्षणासाठी महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडून 2 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या सर्वेक्षणासाठी आयोगामार्फत प्रगणकांना ओळखपत्र उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सर्वेक्षण दरम्यान केवळ मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबांची माहिती मोबाईल ॲप्लिकेशनमधील प्रश्नावलीद्वारे भरून घेतली जात आहे. कुटुंब आरक्षित प्रवर्गातील असल्याची माहिती प्रगणकाला मिळाल्यानंतर त्या कुटुंबाची पुढील माहिती घेतली जात नाही. सर्वेक्षणाचा कालावधी कमी असल्याने प्रगणकांना सकाळी लवकर व सायंकाळी उशिरा सर्वेक्षणासाठी जावे लागत असून नागरिकांनी सर्वेक्षणासाठी नियुक्त प्रगणकांना आवश्यक माहिती देऊन सर्वेक्षणास सहकार्य करावे असे आवाहन आयोगामार्फत करण्यात आले आहे. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.